सुमारे 1.25 वर्षांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्ष फोडून भाजपने अजित पवारांना महायुतीत घेतलं. आधी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, आता राष्ट्रवादीच्या घड्याळाचे काटेही फिरवल्यानं महाविकास आघाडी अगदीच भकास होईल व महाराष्ट्रावर आपणच राज्य करू असं स्वप्नरंजन भाजप श्रेष्ठी करत राहिले. मात्र ही पक्ष फोडाफोडी ना भाजपा कार्यकर्त्यांना पटली ना भाजप मतदारांना. त्यामुळे लोकसभेचे निकाल उलटेच लागले. शरद पवार व उद्धव ठाकरे यांचा पक्ष अधिक भक्कम झाला. रसातळाला गेलेली काँग्रेस नंबर 1 पक्ष ठरली. अजितदादांना फोडण्याचा डाव भाजपच्याच अंगलट आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व भाजपच्या कार्यकर्त्यांनी वारंवार पक्षाला याची जाणीव करून दिली. मित्रपक्ष शिंदे सेनेनंही अजित पवार नको ही मोहीम चालवून भाजपला सतर्क करण्याचा प्रयत्न केला. आगामी विधानसभेत त्याचा धोकाही सांगितला. पण दिल्लीतील भाजपची महाशक्ती अजूनही हे ऐकायला तयार नाहीये. का आहे त्यांच्या मनामध्ये अजितदादांविषयी इतका जिव्हाळा? जाणून घेऊयात Mission Politics मधून. मी धनश्री देशमुख. वर्षभरापूर्वी भाजपच्या IT sale मधून बूथ प्रमुखांना जनसंपर्क मोहिमेविषयी विचारणा करणारा एक ऑडिओ व्हायरल झाला होता. त्यामध्ये IT sale मधून एक स्वयंसेवक बूथ प्रमुखाला आतापर्यंत किती मतदारांच्या भेटी घेतल्या असा प्रश्न विचारतो. तेव्हा बूथ प्रमुख भडकलेल्या स्वरात त्यांना जाब विचारू लागतो. अहो, ज्या अजित पवारांविरोधात भाजप इतकी वर्ष भांडत राहिला त्यांना सत्तेसाठी तुम्ही कसं काय सोबत घेतलं, असा प्रश्न आम्हाला मतदार विचारत आहेत. कुठे तोंड दाखवायला जागा राहिली नाही आणि तुम्ही म्हणताय की जनसंपर्क वाढवा. या एका बूथ प्रमुखानं त्यावेळी आपल्या वरिष्ठांशी फोनवरती बोलताना व्यक्त केलेला हा त्रागा एक प्रातिनिधिक उदाहरण आहे. त्यावेळेपासून भाजपच्या सर्वच केडरमधील अजितदादांशी युती विरोधात संतप्त भावना आहे. मात्र सत्तेसाठी कुठल्या पातळीवरती जायची तयारी ठेवणाऱ्या भाजप श्रेष्ठींनी या केडरच्या भावनांना कधीच महत्व दिलं नाही. हा विषय आता सांगण्याचं कारण म्हणजे सुमारे वर्ष दीड वर्षांपूर्वी अजितदादा जेव्हापासून महायुतीत आले तेव्हापासून भाजपच्या कार्यकर्ते व भाजप प्रेमी मतदारांच्या सध्याच्या पक्षश्रेष्ठींवरील विश्वास उडालाय. आजपर्यंत काँग्रेस सारखे पक्ष सत्तेसाठी कुठल्याही थराला जात होते म्हणून आम्ही भाजपचा पर्याय निवडला, तर आता तेही याच मार्गाने जाणार असतील तर मग काँग्रेस व भाजपमध्ये काय फरक राहिला असा प्रश्न लोक कार्यकर्त्यांना विचारू लागले. उद्धव ठाकरे त्यांच्या पाठोपाठ शरद पवार यांचा पक्ष फोडून महाविकास आघाडी खिळखिळी करू या उद्देशानं भाजपच्या पुढाकारातून अजित पवारांना महायुतीत आणण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रदेश भाजपमधील नेत्यांचाही याच निर्णयाला विरोध होता, पण त्यांच्या श्रेष्ठींनी ऐकलं नाही. अजितदादांच्या रूपानं एक मराठा नेता आपल्यासोबत असल्यास महायुती भक्कम होईल अशी भाजपची भावना होती, पण त्याचा झालं उलटच. अजितदादांना सोबत घेतल्यानं भाजपकडील निष्ठावंत मतदारही दुरावला. त्याचा फटका पक्षाला लोकसभेत बसला.
बरं, लोकसभेच्या निकालानंतर तरी भाजप अजितदादांची संगत सोडेल अशी निष्ठावंत कार्यकर्त्यांना अपेक्षा होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आपल्या मुखपत्रात अजितदादांशी संगत म्हणजेच भाजपचा आत्मघात असल्याचं सांगून का नाही उपटले, पण त्याचा काहीही परिणाम पक्षश्रेष्ठींवरती झाला नाही. आता किमान विधानसभेला तरी अजितदादांशी युती तोडा अशी मागणी कार्यकर्ते करतात. मित्रपक्ष शिंदे सेनेचेही नेते अजित पवारांना सोबत घेण्याची भाजपने चूक केली असं उघड उघडपणे बोलू लागले. या भावना श्रेष्ठींपर्यंत पोहोचल्याही आहेत. पण काहीही झालं तरी अजित पवारांना महायुतीतून अंतर देणार नाही असा निर्धार केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी वारंवार सांगितला. त्यामुळे आता भाजप निष्ठावंत पुन्हा नाराज झाले आहेत. संघ, निष्ठावान कार्यकर्ते, भाजप प्रेमी मतदार यांचा विरोध असतानाही भाजपच्या श्रेष्ठींना अजितदादांविषयी इतका जिव्हाळा का? या प्रश्नावर राजकीय विश्लेषक आपलं मत व्यक्त करतात. ते म्हणतात, लोकसभेत मोठा फटका बसल्यानं भाजपला आता विधानसभेत स्वबळावर निवडून येण्याची खात्री नाहीये. मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यावर मोठ्या प्रमाणावर भाजप विरोधात गेला आहे. त्यांचं मत मिळवण्यासाठी भाजपला एकनाथ शिंदे हे एकटे मराठा नेते पुरेसे आहेत असं वाटत नाही, म्हणून अजितदादांचीही साथ हवी आहे. अजित पवार गटाचा मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रावरती प्रभाव आहे. कुणी कितीही विरोध केला तरी त्यांच्या पक्षातील 30 ते 40 आमदार असे आहेत ते स्वतःच्या ताकदीवरती निवडून येण्याची क्षमता बाळगून आहेत. हे आमदार महायुतीला सत्तेपर्यंत नेऊन पोहोचवू शकतात असा आशावाद भाजपला वाटतो. गरज संपली की भाजप मित्र पक्षांना वाऱ्यावर सोडून देतो असा एक नरेटिव्ह आतापर्यंत अनेक राज्यांमध्ये तयार झाला. आता लोकसभेतील अपयशानंतर अजितदादांशीही फारकत घेतली तर हा समाज आणखी दृढ होईल व पुन्हा भविष्यात गरजेच्या वेळी कुणीही भाजपला मतदान करण्यासाठी पुढे येणार नाही. म्हणून किमान एवढी विधानसभा निवडणूक तरी भाजप अजितदादांना अंतर देऊ इच्छित नाही. अजितदादांना संघाकडून होणारा तीव्र विरोध आता मावळलाय. भाजपला त्यांची किती गरज आहे हे देवेंद्र फडणवीस यांच्या मार्फत भाजप श्रेष्ठींनी संघ नेतृत्वात पटवून दिले. त्यामुळे एवढी निवडणूक त्यांनीही अजितदादांचे साथ ठेवा असं मान्य केलं आहे. आता राहिला प्रश्न तो केडरचा, तर सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपने कधीच कार्यकर्त्यांचा विचार केलेला नाही. बडे नेते कसे आयात करायचे व त्यांच्या माध्यमातून सत्तेपर्यंत कसं पोहोचायचं हेच गेल्या 10 वर्षात बदललेल्या भाजपचं सूत्र आहे. त्यामुळे केडरच्या भावनांचा विचार न करता त्यांना वेगवेगळी आमिष दाखवून झुलवत ठेवण्याचं काम पक्षश्रेष्ठी करत राहील असं राजकीय विश्लेषकांना वाटतं. तर दुसरीकडे भाजप श्रेष्ठांच्या शब्दावर विश्वास ठेवून अजितदादा काकांची साथ सोडून महायुतीत आले. त्यांना मंत्रिमंडळात स्थान असलं तरी निवडणुकीत मात्र राष्ट्रवादीच्या पदरी अपयशच आलं. अगदी बारामती सारख्या आपल्या हक्काच्या मतदारसंघातही खासदारकीला दादांच्या बायकोचा पराभव झाला. आता आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी विधानसभेला काहीही तडजोड करून भाजपसोबत राहण्याशिवाय अजितदादांकडे पर्याय उरलेला नाहीये. खरं तर इतकी तडजोड करण्याचा अजितदादांचा स्वभाव नाहीये, पण आता घरातून तुटलेल्या दादांना अस्तित्वाच्या अखेरच्या लढाईत भाजपच्या कुबडा सांभाळण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाहीये. त्यामुळे 10-5 जागा कमी द्या पण अंतर देऊ नका अशी विनवणीची भाषा अजित पवार गट भाजपकडे करत असणार असं राजकीय विश्लेषकांना वाटतंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.